नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत एक अडीच हजार रुपये भरून, तर हे जे आज जे महिलांनी आपल्याला जॉईनिंग केलेल्या होत्या काल, जवळजवळ सतरा जॉईनिंग काल झालेले आहेत. तर त्यांचे हे जे पार्सल आपण पाठवत आहोत, हे बघा, हे मोमीन आखाडा बारागाव, अ, तासगाव, सांगली, वर्धा, अ, जामनेर, ठाणे, संगमनेर, कोरेगाव, मलकापूर, गोवा, वडगाव सातारा, अंबरनाथ, रातोळी नांदेड, मुर्शदपूर, संगमनेर, अ, संगमनेर हे कुठलं आहे? हवेली पुणे. अ, ह्या महिलांनी आपल्या याच्यात काल जॉईनिंग केली होती, तर ह्या महिलांचे हे पार्सल आपण पाठवत आहोत बघा. तर असंच ज्या ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे त्यांनी आपल्या या गृहउद्योगात जॉईन झाल्यावर त्यांना असे असे हे जे पार्सल आहेत, याच्यात एक किलो कॉटन असतो आणि त्याच्यात तुम्हाला सॅम्पल वगैरे सगळं दिले जातात. हे तुम्हाला घरपोच मिळतं. मग तुम्ही ते वाती तयार करून असंच सॅम्पल तुम्ही आम्हाला करून पाठवायचं असते. हं? याच्यामध्ये तुम्ही वाती तयार करून आम्हाला याच याच्यात अशा पाठ असं पॅकिंग करून पाठवायचं असतं. तर ज्या ज्या महिलांना जॉईनिंग करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मॅसेज किंवा फोन करून जॉईनिंग तुम्ही होऊ शकतात. धन्यवाद.